नमस्कार मित्रांनो, Pravin Vitekar ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले खूप खूप स्वागत. मित्रांनो, कसे आहात? मजेत ना? तुम्ही मजेत आहात हो, पण माझी कशी अवस्था आहे पहा. आता प्रवासच करतोय. मित्रांनो, आपल्या सर्वांच्यासाठी सुरक्षा रक्षक मंडळ सानपाडा या ठिकाणी आपण आता किट वाटप होते आणि त्या संदर्भामध्ये तुम्हाला काही सूचना करायच्या आहेत. आता तुम्ही म्हणाल की सूचना ह्या नेहमीच आपल्या सुरक्षा रक्षक मंडळ सानपाडा हे आपल्याला ॲप्सद्वारे आणि व्हॉट्सअपद्वारे सर्वत्र मिळतातच मिळतात, पण नवीन काय माहिती आहे? नवीन माहिती मित्रांनो आपल्याला सविस्तर या व्हिडिओच्या माध्यमातून सर्वांना मिळणारच आहे. तत्पूर्वी चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. लागलीच बेल आयकॉन बटन दाबा, म्हणजे आपल्याला पुढील जे व्हिडिओ असतील ते आपल्याला आपल्या यूट्यूबमध्ये नोटिफिकेशनमध्ये भेटून जातील. मित्रांनो, विषय आहे आपला सुरक्षा रक्षक मंडळ सानपाडा यांनी आपल्याला काय नोटिफिकेशन दिलेलं आहे याच्याविषयी. याच्याविषयी पहिलाच आपला जो टप्पा आहे, पहिला टप्पा, आणि त्या पहिल्या टप्प्यामध्ये सुरक्षा रक्षकांना सांगण्यात आलं होतं की ज्याचे एक हजार पंच्याण्णव दिवस म्हणजे तीन वर्षाचा क्रायटेरिया. आता ॲक्च्युली पाहायला गेलं तर मंडळामध्ये आम्ही ज्यावेळेस इन्क्वायरी केली, चौकशी केली, त्यावेळेस आपल्याला समजलं की हा पाच वर्षाचा क्रायटेरिया केलेला आहे. जे साहित्य वाटपाचा आहे तो पाच वर्षाचा आहे. मग आता पाच वर्षाचा साहित्य वाटपाचा जर एखादा टप्पा असेल तर मग ते तीन वर्षाचा कसा? तर दोन वर्ष हे कोरोना काळाचे आहेत. दोन वर्ष हे कोरोना काळामध्ये घेतल्या कमी केल्यामुळे आता हा तीन वर्षाचा म्हणजे एक हजार पंच्याण्णव दिवस, मग ज्याचे एक हजार पंच्याण्णव दिवस भरलेले आहेत त्यांनाच हे जो किट आहे तो किट उपलब्ध होणार आहे. आता प्रश्न राहिला की दुसरा टप्पा कधी चालू होतोय, तर दुसरा टप्पाही चालू झाला. मग दुसऱ्या टप्प्यामध्ये काय सांगितले की एकतीस मार्च दोन हजार चोवीसच्या आधी ज्याचे नव्वद दिवस भरलेले आहेत, जे नवीन भरती झालेत आणि दोन हजार एकोणीसमध्ये ज्यांना किट मिळालेलं नाही कारण ते त्याच्यानंतर भरती झालेले आहेत, त्यांच्यासाठी जे नव्वद दिवस कमीत कमी भरलेलेच पाहिजेत त्यांनी, म्हणजे ड्युटी केलेली असली पाहिजे, फक्त वेटिंगवरती पाहिजेत असं नाही आहे, त्यांनी नव्वद दिवस तर भरले पाहिजेत, त्यांना आता किट उपलब्ध होतंय. मग यामध्ये काय सुरक्षा रक्षक म्हणते साहेब आमचे नऊशे दिवस झालेले आहेत, सातशे दिवस झालेले आहेत, त्यांच्यासाठी काय? तर त्यांच्यासाठी असं त्यांच्यासाठी नाही अशातला भाग नाही आहे, परंतु परत तोच क्रायटेरिया येतो. काय येतो की बाबा रे आपले एक हजार पंच्याण्णव दिवस हे भरलेच पाहिजेत. ज्यावेळेस तुमचे एक हजार पंच्याण्णव दिवस भरतील त्यावेळेस तुम्हाला ते किट उपलब्ध होईल. दुसरा टप्पा जर सुरू झाला असेल तर दुसरा टप्पा हा नवीन भरती झालेल्या सुरक्षा रक्षकांसाठी आहेत आणि जुन्या टप्प्यामधले जे सुरक्षा रक्षक राहिलेले आहेत त्यांनासुद्धा दोन्ही टप्प्यामधल्या सुरक्षा रक्षकांना मिळतात. परंतु परत एक वेळ आपल्याला सूचना, ज्याचे दिवस एक हजार पंच्याण्णव दिवस भरलेले आहेत त्यांनाच आता सुरक्षा रक्षक मंडळामध्ये किट उपलब्ध होईल. त्याचबरोबर आपले जे फॉर्म घेतले जातात, जे फॉर्म आहेत ते पहिले म्हणत होते की तुमचे सातशे तीस दिवस जे भरलेले आहेत फॉर्म तुमचे ठेवून घेत आहेत कारण ते सर्वांनाच द्यायचे आहेत, त्यामुळे तुमचे फॉर्म हा घेतले जातात. जो युनिफॉर्मचा आपला फॉर्म घेतला जातो तो त्याचा झेरॉक्स प्रत्येकाने आपल्यासमोर ठेवायचे आहेत. आता यामध्ये काही सुरक्षा रक्षक आणखीन प्रश्न उपलब्ध झाला की या शनिवारी, येत्या ज्या शनिवारी आहे कोणता सात आणि आठ तारीख या दिवशी चालू राहणार आहे का? तर हो, सात आणि आठ तारखेला सुद्धा सुरक्षा रक्षक मंडळ हे चालू राहणार आहे. सानपाडा सुरक्षा रक्षक मंडळ चालू राहणार आहे. तसेच त्याच्या उपशाखा वाशी असू दे, तारापूर असू दे किंवा कल्याण शाखा असू दे, यासुद्धा शाखा ओपन राहणार आहेत आणि या ठिकाणी सुद्धा सेम क्रायटेरिया आहे. त्यामुळे सुरक्षा रक्षकांनी प्रथम आपल्या ज्या किटचं जो कॉलम आहे त्याच्यामध्ये दिवस किती भरलेत हे आवर्जून पाहावे. जर त्यांना काय शंका असेल, त्या किटमध्ये त्यांचं येत नसेल त्यांच्या ॲप्समध्ये, तर त्यांनी संपर्क साधायचा आपला I T डिपार्टमेंटशी. I T डिपार्टमेंटमध्ये तुमचं जर किट घेतलं असेल तुमचा एक दोन हजार एकोणीसमध्ये आणि दिसत नसेल तर त्यांनी I T डिपार्टमेंटशी संपर्क साधायचा. तो कोणत्याही शाखेतला असला तरीसुद्धा त्यांना I T डिपार्टमेंटशी संपर्क साधायचा किंवा आपल्या गांधी मॅडम आहेत त्यांच्याशी येऊन संपर्क साधा. ते रजिस्टर नंबर तुमचा तिथं पाय पाहिल्यानंतर सर्व काही त्यांना नोंद मिळते. जर नोंद नसेल मिळत तर वहीमध्ये तर नोंद केलेली असेलच असेल, ती वहीतली नोंद तुमची मिळेलच मिळेल त्यांना. मग त्या सुरक्षा रक्षकांना सुद्धा किट हे उपलब्ध होणार, परंतु दिसत नाहीत याचा अर्थ. आता या सगळ्या प्रश्नाचे उत्तर तुम्हाला मिळालेच असतील. आता जाता जाता मित्रांनो, आठ तारखेला आपलं सुरक्षा रक्षक मंडळ चालूही आहे आणि आठ तारखेला आपला सुरक्षा रक्षकांचा गुणगौरव सोहळाही आहे. त्या कार्यक्रमामध्ये आपण सर्वांनी सहभाग घ्यायचा आहे. सहकुटुंब सहपरिवार सर्वांनी यायचे आहे. जवळजवळ सर्व तयारी झालेली आहे. सुरक्षा रक्षकांची ओढ लागल्या त्या कार्यक्रमासंदर्भामध्ये. शनिवारी आणखीन काही माहिती असेल तर ती माहिती म नक्कीच मित्रांनो आपल्यासमोर ठेवेल. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. अधिकची माहिती जर काही राहिली असेल तर नक्कीच ते आणखीन घेऊन पुढील व्हिडिओमध्ये मी ठेवेन. तुर्तास आपली काळजी घ्या. भेटूया आपण पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.